आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीचे वडे. तर एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, थोडा कढीपत्ता, 4-5 हिरव्या मिरच्या आणि मीडियम आकाराचा कांदा हे मस्त तेलामध्ये फ्राय करून घेऊया. बघा, असा फ्राय करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया आणि मीडियम आकाराचे 2 बटाटे मी बॉईल केलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकूया आणि मस्त परतवून घेऊया. छान असं परतवून घेतलं की थोडी वरती कोथिंबीर घालूया. मिक्स करून घेऊया आणि ही भाजी एका ताटामध्ये काढून घेऊया. तुम्ही हे नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. भाजी थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण शिमला मिरची घेऊया. शिमला मिरचीच्या देठाच्या तिथून आपण कट करून घेऊया. बघा, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या प्रकारे कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधील सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. मी 3 शिमला मिरची घेतलेली आहे. आता बटाटा छान असं कुस्करून घेऊया, मिक्स करून घेऊया छान असं त्याला. आणि जसं आपण वडा बनवतो त्या प्रकारे करूया आणि ते शिमला मिरचीमध्ये भरूया. व्हिडिओमध्ये पहा, अशा प्रकारे गच्च भरायचे आहेत. छान असं गच्च भरायचे बटाट्याची भाजी त्याच्यामध्ये. अशा प्रकारे मी 3 मिरच्या भरल्या, पण थोडीशी भाजी उरली म्हणून मी एक शिमला मिरची अजून घेतली, ती भरून ठेवली आहे. आता मी 3 चमचे चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडी हळद, थोडं चवीपुरता मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून पाणी घालून मस्त मिक्स करून घेतलं आहे. बॅटर बघा तुम्ही कसं आहे ते, जास्त पातळ करायचं नाही, अशा प्रकारेच हवं आहे. बघा तुम्ही.
चिमूटभर सोडा घालायचा आहे, जास्त सोडा घालायचा नाही, त्यामुळे जास्त तेल ऑब्झर्व होतं. थोडासा सोडा घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, अशाच प्रकारे बनवायचा आहे बेटर त्याचा. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झालं की मस्त शिमला मिरची पिठामध्ये घोळून छान असे त्याचे वडे तयार करून घेऊया. तेलामध्ये घालू आणि हे वडे बरं का 4 ते 5 मिनटं लो आणि मीडियम असेच तळायचे आहेत. फास्ट गॅसवरती तळायचे नाही, कारण आतमध्ये शिमला मिरची कच्चीच राहते, म्हणून खूप स्लो गॅसवरतीच तळायचे आहेत आणि एकदम खरपूस होईपर्यंत तळायचे, म्हणजे आतमधली शिमला मिरची मस्त शिजून जाते आणि सॉफ्ट होते, मग ते आपल्याला खायला पण बरं पडते. मुलांना पण खूप आवडेल, नक्की करून पहा. मला ह्या मिरच्या तळण्यासाठी 5 ते 6 मिनटं लागलेली आहेत. पाहू शकता तुम्ही, मीडियम आणि स्लो गॅसवरच मी तळत आहे. फास्ट गॅस अजिबात केलेला नाही. छान असं खरपूस होईपर्यंत अलटीपलटी करत राहायचं आहे. पाहू शकता तुम्ही, छान असं खरपूस झालेलं आहे. शिमला मिरची अशी छान दिसते. खूप छान प्रकारे असे फ्राय करून घेऊया. पाहू शकता खरपूस झालेला आहे मस्त. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे काढून घेऊया. आता हे दुसरे राहिलेल्या शिमला मिरची त्याही फ्राय करायला घेऊया, तळायला घेऊया. नक्की करून पहा, खूप छान लागतात आणि आवडल्या तर तुम्ही सारख्या सारख्या करू शकाल. बघा तयार झाले आहेत. आता मी एक शिमला मिरची तुम्हाला कट करून दाखवणार आहे.
बघा, छान प्रकारे कट झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, शिमला मिरची सॉफ्ट झाली आहे आणि किती सुंदर दिसते आहे. पाहू शकता, हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबरही खाऊ शकता आणि असंही खाऊ शकता. आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. Thank you.